इथे आलेलो आहो Chandur bajar या ठिकाणी. इथं आल्यानंतर पाहिलं आपण की जवळपास तुम्ही माझ्या मागं आणि माझ्या आजूबाजूला जे पाहता तुम्ही, या साईडने पाहता तुम्ही पूर्ण ह्या ज्या लेडीज दिसतात ह्या शिक्षिका आहेत. शिक्षिका म्हटलं म्हणजे काय होऊन राहिलं, इथं प्रशिक्षण चालू आहे. जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो की खाजगी शाळा सुद्धा असो, तिथल्या जवळपास Chandur bajar एरियातल्या तालुक्यातल्या सगळ्या शाळेचे कर्मचारी इथं आलेले असून इथं प्रशिक्षणाचा असा कोणता तरी यांचा कार्यक्रम आहे. पूर्ण माहिती जी आहे आपल्या रवींद्र काळपांडे सर आहेत, जे इथले हेड आहेत. सर, नेमका हा हे प्रशिक्षण कशासाठी राहते आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून त्या मुलांना काय फायदा होऊ शकतो, त्यासाठी हे प्रशिक्षण आहे.
भारतीय राज्यघटनेने न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्व या मूल्यांचा हे करून एक समृद्ध भारत करण्याचं स्वप्न बघितलेलं आहे. त्या अनुषंगाने आतापर्यंत विविध शैक्षणिक धोरणं आलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणजे आता न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीस हे बघितलेलं आहे. त्यांच्यात पण मूल्य शिक्षणाबाबत उहापोह करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने जो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आहे आणि त्या अनुषंगाने राज्य अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात आला आणि त्यात मूल्य शिक्षण विद्यार्थ्यांना कशा प्रकारे पोहोचल्या जाईल तर हे प्रशिक्षण इथे घेण्यात येत आहे. या प्रशिक्षण शांतीलाल आपल्याला दिसत आहे, शांतीलाल मुत्ता फाउंडेशन आणि S C R T Pune यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरावर हे प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर जिल्हा स्तरावर आणि हा जो केंद्र आणि तालुका स्तरावरचा भाग आहे त्याचं इथे हे प्रशिक्षण सुरू आहे. आणि विद्यार्थ्यांमध्ये जे काही आज विविध मूल्यांचा ऱ्हास होताना दिसत आहे, समाजात जे विघात विघातक चित्र दिसत आहे आपल्याला विद्यार्थ्यांच्या स्वरूपात, तर त्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि विद्यार्थ्यांमध्ये मूल्यांची रुजवणूक झाली पाहिजे. त्या अनुषंगाने या शांतीलाल मुत्ता फाउंडेशन तर्फे आणि एस सी आर टी तर्फे विद्यार्थ्यांसाठी खूप छान अशा उपक्रम पुस्तिका तयार केलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने हे उपक्रम कोणत्या पद्धतीने घेतले गेले पाहिजे तर त्याच्या विद्यार्थी शिक्षकांना कृती सूचना या शिक्षकांसाठी ज्या सूचना पुस्तिका आहे त्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. त्या अनुषंगाने या शिक्षकांना प्रत्यक्ष शाळेवर जाऊन आपल्या विद्यार्थ्यांमध्ये मूल्य कसे रुजवावे, म्हणजे हे शिकवण्याचा विषय नाही आहे तर रुजवण्याचा विषय आहे, तर ते विविध उपक्रम घेऊन विद्यार्थ्यांच्या पहिली ते आठवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांमध्ये हे मूल्य कशा प्रकारे रुजले जाईल या अनुषंगाने प्रत्येक मूल्यांची रुजवणूक कशी होईल तर ते त्या या प्रशिक्षणामध्ये दिलेलं आहे. आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपले हे जे शिक्षक मित्र आहेत, आपले शिक्षकगण आहे, हे शाळेपर्यंत जाईल आणि शाळेमध्ये आनंददायी शनिवार असो किंवा आपले जे शालेय विषय असतात त्या शालेय विषयात सुद्धा हे विषयाचा सहभाग घेऊन हे उपक्रम कृती स्वरूपात करून घेणार आहे. एकंदरीतच विद्यार्थ्याचा जे आपण म्हणतो की कोणताही विद्यार्थी हा अनुकरणप्रिय असतो आणि या अनुकरणातून जर लहान बालकामध्ये मूल्यांची रुजवणूक झाली तर निश्चितच एक भारत समृद्ध भारत साकारण्याकरिता आपल्याला निश्चितच मदत होईल आणि एक रा-, राज्यघटनेचं स्वप्न पूर्ण होईल असे मला वाटते. Thank you.
सरांच्या प्रतिक्रियेतून सर्व संदर्भ आपल्याला माहीत पडला. पण इथं आल्यानंतर पाहिलं आपण की जवळपास सगळ्या शिक्षिका आणि शिक्षक जे आहेत कुठंतरी इथं आनंद घेत होते. आनंद घेत होते म्हणजे काय होतं की लहान बाळांना जेव्हा लहान मुलं जेव्हा शाळेत शिकायला येतात तर त्या पद्धतीचं जे एक गाणं राहत होते, मामाच्या गा-, गावाला जाऊया वगैरे. सर मला सांगा तुम्ही की सध्या मी इथं आल्यानंतर मला ते, अ, तुमचं गाणं हे असं लक्षात आलं, म्हणजे काय प्रशिक्षणाचा भाग आहे हा की, अ, मुलांसाठी एक प्रॅक्टिस म्हणून आहे?
आणि इथं आमचा आता क्लास होता. आम्ही सर्व शिक्षक लोक विद्यार्थी बनलो सातव्या वर्गाचे आणि प्रत्येक शिक्षकांना एक उपक्रम दिलेला होता. ते उपक्रम सादर करत होते. त्या उपक्रमातून लहान मुलांना कसं शिकवायचं हे सांगत होते, कसं शिकवायचं हे सांगत होते.
छान उत्तर दिलं सरांनी. आपल्यासोबत मॅडम सुद्धा आहेत. मॅडम, आता समजा तुमचं प्रशिक्षण आहे तर शाळेतून जवळपास सगळे शिक्षक आहे इथं की काही शिक्षक आपल्या शाळेमध्ये पण आहेत सध्या?
काही शिक्षक शाळेमध्ये पण आहेत आणि काही शिक्षक इथे प्रशिक्षणाला पाठवले.
अच्छा, जवळपास
आम्ही दोन दोन शिक्षक प्रशिक्षणाला पाठवले
एका शाळेतून दोन.
एका शाळेत.
प्रशिक्षण आहे हे मूल्यवर्धित प्रशिक्षण आहे. आजच्या काळामध्ये जसं भरपूर विद्यार्थ्यांमधील मूल्य हे निरस्त होत आहे, कमी प्रमाणात होत आहे, त्यांच्यामध्ये वाढ करण्याकरिता किंवा त्यांची मूल्य रुजवण्याकरिता तर आपल्याला काय करता येईल म्हणून ह्या नवीन उपक्रम शांतीलाल मुक्ता फाउंडेशन तर्फे आणि महाराष्ट्र शासन एन सी आर टी तर्फे हा संयुक्त विद्यमानाने राबवलेला आहे. काय झालं, मूल्याची खूप जसं हेळसांड होत आहे, काळही बदलत आहे, काळ बदलल्यामुळं काय होत आहे तर मूल्य कमी होत आहे, तर ते आणखी चांगल्या प्रकारे रुजवल्या गेलं पाहिजे. आजचा जो विद्यार्थी हा चांगला घडला पाहिजे, मूल्यवर्धित घडला पाहिजे, याकरिता प्रशिक्षणाची आवड म्हणजे आवश्यकता होती आणि आम्हालाही वाटतं की आवश्यकता होती, कारण की आम्हाला इथून काहीतरी मिळालं आणि आता ते निश्चितच मुलांमध्ये पण आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू.
मॅडम, माझा एक प्रश्न असा आहे की सरांनी त्या सरांनी जसं म्हटलं की मुलांची मुलांचा विकास झाला पाहिजे कोणत्या तरी माध्यमातून. नेमका विकास म्हणजे काय होते की बरेच ठिकाणी खाजगी शाळा आहेत, बऱ्याच ठिकाणी सरकारी शाळा आहे, पण सरकारी शाळामध्ये त्या पद्धतीचं खाजगी शाळेतल्या सारखं तसं शिक्षण होत नाही. तर खरंच आपल्या या प्रशिक्षणाच्या माध्यमातून प्रशिक्षणाच्या माध्यमातून खरंच वाटते काय की आपल्या सरकारी शाळांच्याही
तर निश्चितच असं वाटते की सरकारी शाळेतून जे विद्यार्थ्यांचा विकास व्हायला पाहिजे तो आधीपासूनच होत आहे आणि आताही होत आहे. फक्त कसं आहे की पालकांची जी मनस्थिती आहे ती पालकांची मनस्थिती बदलायला थोडा वेळ लागते, कारण आमच्याजवळ कसं आकर्षित अशा बिल्डिंगा नाही आहेत.
आकर्षित जे आधी first impression is last impression आणि जे पहिल्यांदा पाहिजे ते आमच्याकडे नाही आहे, कारण आमची हे स- सरकारी जे शाळा आहेत त्या खूप मोठ्या आहेत, सगळीकडे आहे, पूर्ण महाराष्ट्रभर म्हटलं तर चालते. आणि त्यांना सुविधा पुरवणे शासनाला थोडंसं कठीण जातं, तिथपर्यंत पोहोचायला कठीण जातं. आणि संस्थेचं काम कसं आहे की संस्था ट्युशन फी वगैरे घेऊ शकतात, तसं आम्ही ट्युशन फी करत नाही आणि त्याच्यामुळे आमच्या या भौतिक सुविधांमुळे आम्ही थोडं मागे आहे. बाकी शिकवण्यात आम्ही मागे आहे असं काहीच नाही, कारण सरकारी शाळेतूनच आतापर्यंत जे मोठे मोठे अधिकारी झाले आहेत तर ते मला असं वाटतं सरकारी शाळेतून जास्त आहेत, जिल्हा परिषदेतून जास्त आहेत. आणि श- हा जो आहे आमच्याजवळ येणारे विद्यार्थी जे आहे तर त्यांचं जे बॅकग्राऊंड आहे ते बॅकग्राऊंड थोडंसं माघारलेलं असतं, तरी पण आमचा विद्यार्थी ए वन येऊ शकतो अशी मला खात्री आहे.
आपल्यासोबत मॅडम आहेत. मॅडम, माझा एक असा प्रश्न आहे, जवळपास आतमध्ये मी सरांसोबत बोललो, त्यांनी विषय क्लिअर केला, पण माझंही लहानपण शिक्षण जे झालेलं आहे ते अबकड सारखं झालेलं आहे. तर काही मला आतमध्ये बसलेले दिसतात, काही इकडे बेंच लागलेले तुमची इकडे, म्हणजे हा प्रकार काय आहे बा?
सर, आम्हाला आज तीन तिसरा दिवस आहे प्रशिक्षणाचा आणि प्रशिक्षण झालेले आहे. त्यानंतर गटकार्य दिलेले आहे. ते गटकार्य असं करायचं आहे की कोणाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट ग्रुप केलेले आहे आणि त्याला एक सुबलक सोबत असतो. आतापर्यंत आमच्या इथं उपक्रम झालेले आहे. सुबलकांनी मार्गदर्शन केलेलं आहे. एका शिक्षकांनी त्याची नोंद घेतली. अशा प्रकारे दहा दहा जणांचे ग्रुप केलेले आहे. त्याच्यामुळे हे तुम्हाला वेगळे दिसत आहे सर.
आपल्यासोबत आणखी मॅडम जुळलेले आहेत जे सुलभक म्हणतात. म्हणजे काय होते की हे विद्यार्थी म्हणजे सांगायचं तर प्रशिक्षणार्थी, मॅडम त्यांना प्रशिक्षण देणार आहेत. मॅडम, हा प्रकार काय आहे नेमका, कारण की तुम्ही प्रशि प्रशिक्षक, हे प्रशिक्षणार्थी, काय विषय काय?
विषय हा विषय हा आहे, आपण आपल्याला शिक्षणामध्ये मूल्य शिक्षण हा विषय दिला जातो, परंतु मूल्य शिक्षण हा विषय आपल्या विद्यार्थ्यांच्या अंगी आहेच, परंतु आता या उपक्रमाद्वारे आपल्याला त्या मूल्यांचं वर्धन करायचं आहे. म्हणजे विद्यार्थ्यांच्या अंगी जे मूल्य आहे ते आपल्याला त्याचं त्याची वाढ करायची आहे आणि त्याचा त्याची वाढ करून ते मूल्य मूल्य विद्यार्थ्यांच्या अंगी पुन्हा आपल्याला वृद्धिंगत करायचे.
दरवर्षीप्रमाणे तीन दिवसाचं जे प्रशिक्षण राहते शिक्षकांचं, तेच प्रशिक्षण हे सध्या आता तुम्ही जे माझे प्रश्न आणि योगायोगाने चांदूर बाजारमध्ये आल्यानंतर शिक्षकांचं जे प्रशिक्षण पाहिलं तर प्रशिक्षण हे तीन दिवसाचं असून इथं बऱ्याचशा गोष्टी यांच्या प्रशिक्षणाचा राहतात. एक मॅडम, आपण मॅडम सोबत जेव्हा बोललो त्याही मॅडमनं सांगितलं की आम्ही सुलभक आहात, हे प्रशिक्षणार्थी आहेत, शिक्षण सगळ्यांचं झालेलं राहते, पण कुठं कुठं काहीतरी ऍडव्हान्स लेवलचे प्रशिक्षण राहतात ते करा लागते. त्यासाठी चांदूर बाजारमध्ये, चांदूर बाजार कोणता कोणता आहे, जगदंब जगदंबा पब्लिक स्कूलमध्ये इथं आलो होतो आपण, यांच्या प्रतिक्रिया घेतली. प्रतिक्रिया घेतल्यानंतर तुम्हाला आणखी काय प्रश्न वाटते ते कमेंट्स करा.
आणि खाली सबस्क्राईबचं बटन आहे, ते बटन दाबा. पाहत राहा marathi चोवीस तास. मी भूषणराव.